मूर्तिजापुरात अस्वच्छतेचा कळस, नगरपालिकेची आरोग्य यंत्रणा झोपेत. शहरातील नाले गटारांची साफसफाईच होत नसल्यामुळे सर्वत्र घाणीचं साम्राज्य पसरलंय. डासांची पैदास वाढली असून शहरात साथ रोगांचा उद्रेक होण्याची शक्यता बळावली आहे. मूर्तिजापूर शहरात संत गाडगे महाराजांचा वारसा मिळाला असून गाडगे महाराजांची कर्मभूमी म्हणून या शहराची जागतिक पातळीवर ओळख समजली जाते. गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला या वाक्याचा गजर करत संत गाडगे महाराजांनी गावोगावी फिरून गावची स्वच्छता करून आपल्या भजनातून कीर्तनातून स्वच्छतेचे महत्त्व अख्ख्या जगास पटवले. मात्र याच गाडगे महाराजांच्या कर्मभूमीत त्यांच्या विचारांची अवहेलना होत असल्याचं चित्र दिसत असून फक्त गाडगे महाराजांच्या नावावर लोकप्रतिनिधी राजकारण करत असल्याचं दिसत आहे. मूर्तिजापूर शहरात स्वच्छता अबाधित राहावी याकरता कोट्यवधी रुपयांचे कंत्राट नगर परिषदेच्या वतीनं देण्यात आलं असून शहरात अकरा कचरा गाड्या सक्रिय आहेत. तर शहरातील नाले, गटार, रस्ते आदी साफसफाईकरिता नगर परिषद एकशे पाच सफाई कर्मचारी असतानाही मात्र मूर्तिजापूर शहरातील नाले गटारांची साफसफाई होत नसल्यामुळे सर्वत्र घाणीचं साम्राज्य पसरलंय. परिणामी डासांची पैदास वाढली असून शहरात साथ रोगांचा उद्रेक होण्याची शक्यता बळावली आहे. मात्र झोपी गेलेले नगर परिषद प्रशासन या गांभीर्याकडे लक्ष देण्याची ब ऐवजी बग्यांची भूमिका घेत आहे व नागरिकांच्या आरोग्याशी खेळ खेळत असल्याचं चित्र समोर आलंय. शहरातील जुनी वस्ती घरकुल परिसरातून बायपासकडे जाणाऱ्या रस्त्याच्या कडेलाच मांस विक्री कर्त्यांकडून मांसाच्या अवयवांचा कचरा फेकला जातो. हा कचरा संकलनाकरिता या परिसरात कुठलीही कचरा गाडी येत नसल्याने या कचऱ्यातून दुर्गंधी येते. यामुळे या रस्त्याने जाणं येणं सुद्धा कठीण झालंय. तर जुनी वस्ती स्थित असलेल्या देवरण रोडवरील नाला, चिखली रोडवर राम मंदिर जवळ असलेला नाला व गाडगे महाराज गौरक्षण जवळील नाल्याची कित्येक दिवसांपासून साफसफाई झाली नसून यात मोठ्या प्रमाणात प्लास्टिक पिशव्या, झाडे, कचरा, गाळ साठल्याने अस्वच्छतेचं साम्राज्य पसरलंय. या परिसरात मोठ्या प्रमाणात डासांचा प्रादुर्भाव वाढल्याने येथील नागरिक प्रचंड हैराण झाले असून नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. स्टेशन विभागातील बस स्थानकामागील कृषी उत्पन्न बाजार समिती रोडवर मोठ्या प्रमाणात कचऱ्यांचा साठा जमा झालाय. रोडवरून जात असताना नागरिकांना कचऱ्यातून वाट काढावी लागत आहे. या परिसरात पारधी लोकांना मोठ्या प्रमाणात अतिक्रमण करून आपले वास्तव्य थाटले असल्याने हे लोक रस्त्यालगतच शौचास बसतात. नगर परिषद प्रशासनाने अशा उघड्यांवरती मूत्र विसर्जन करणाऱ्या, शौचास बसणाऱ्यांवर अथवा अस्वच्छता करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करावी, जेणेकरून शहरात स्वच्छता कायम राहील. प्रतिनिधी सिद्धार्थ तायडेसह bureau chief Pratik Purekar, Surya Marathi news, Akola.